गोव्यात सुरू असलेल्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव इफ्फीचा आज तिसरा दिवस. इफ्फी दरम्यान मनोरंजन क्षेत्राशी संबंधित तीन महत्त्वाचे सामंजस्य करार करण्यात आले आहेत. राष्ट्रीय चित्रपट विकास महामंडळ आणि मेलबर्न भारतीय चित्रपट महोत्सव यांच्यातला करार महोत्सवातल्या आदानप्रदानासाठी महत्त्वाचा ठरेल. याशिवाय आयआयसीटी आणि डेकिन विद्यापीठ यांच्यात चित्रपट शिक्षणविषयक करार झाला आहे. पीव्हीआर आयनॉक्स आणि माइंड ब्लोईंग फिल्म्स या कंपन्यांमध्ये झालेल्या करारामुळे ऑस्ट्रेलियातल्या चित्रपटांना भारतात चित्रपटगृह उपलब्ध होणार आहेत. आज केंद्रीय जनसंवाद विभागानं या महोत्सवात लोकनृत्यांचं आयोजन केलं होतं. 16 राज्यांची विविध लोकनृत्य यावेळी सादर करण्यात आली. इफ्फी दरम्यान दूरदर्शन आणि वेव्ज OTT यांनी आयोजित केलेल्या इफ्फी एस्टाचं उद्घाटन देखील झालं. अभिनेते अनुपम खेर, उस्ताद एम एम किरवाणी, अभिनेत्री ॲमी बरुआ यांच्यासह दूरदर्शनचे महासंचालक के सतीश नंबुद्रीपाद उपस्थित होते. दूरदर्शननं अनेक कलावंतांना पहिलं व्यासपीठ उपलब्ध करून दिलं, असं अनुपम खेर यावेळी म्हणाले. अनुपम खेर यांचा तन्वी the great हा चित्रपट देखील इफ्फीमध्ये दाखवण्यात आला.